नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बटाट्यापासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. अर्धा किलो बटाटा घेतलेला आहे, छोट्या छोट्या आकाराचे होते, मोठ्या आकाराचा घेतला तरी चालेल. आणि साल काढून बघा अशा पद्धतीमध्ये कापून घेतलेला, एकदम छोटे छोटे. तर एवढे जे भाग आहे ना, जे 2-3 जरी तुम्ही केले तरी पण चालू शकतं ह्या रेसिपीसाठी. 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ नितळून घ्यायचं, पाणी याच्यात राहिलं नाही पाहिजे, थोडं तरी राहतच म्हणा पाणी. आता आपण बनवायला घेऊया. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे आणि चांगली गरम झालेली आहे. गॅस करणार आहे थोडासा बारीक, कारण एकदमच गरम झाली. त्यात टाकणार आहे एवढा बटर. पूर्ण बटर जरी टाकला तरी चालेल, पण पहिलं थोडंसं तेल टाका, नाही तर बटर काय होतं माहिती आहे का, जळून जातो. गॅस करते आता परत मीडियम, कारण की खूप कढई गरम झाली होती. ह्याला वितळून घ्यायचं पहिलं चांगलं. बटर वितळलेलं आहे, त्यात टाकणार आहे आता बटाटा. हा गॅस आहे मीडियम, आणि मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनटं आपण याला चांगलं परतून घेऊया. मीडियम गॅसवर बघा मी परतून घेतलेला आहे, मस्त असं तेलामध्ये परतलेलं आहे, चांगला शिजला गेलेला आहे. आणि ह्याला 5 ते 7 मिनिट लागतात मीडियम गॅसवर. आता हे मी काढून घेते, एकदम छान झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीत मी चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये आपण करणार आहे, तर त्यात परत आपण तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाका, मी एक छोटे 2-3 चमचे टाकणार आहे आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, परत त्यात मी एवढा बटर टाकणार आहे. बटर वितळून घेऊया. बटर बघा वितळलेलं आहे. छोटा अर्धा चमचा टाकायचं जिरं. जिरं पहिलं चांगलं भाजून घ्यायचं. जिरं बघा चांगलं फुटलं गेलेलं आहे. त्यात टाकणार आहे खूप सारा कढीपत्ता. आणि कढीपत्त्याला काय केलंय माहिती आहे का, मी चिरून घेतलेलं आहे बारीक असं. त्यात टाकणार एक मीडियम आकाराचा कांदा असा उभा पातळ एकदम उभा चिरून घेतलेला आहे. बारीक जरी चिरला तरी चालतोय, पण मी असा पातळ एकदम चिरून घेतलेला आहे. आता ह्याला काय करणार आहे, चांगलं भाजून घेणार आहे. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये 7 पाकळ्या लसणाच्या, 2 हिरव्या बारक्या मिरच्या बिनतिखटाच्या, अर्धा इंच आलं असं मी कुटून घेतलेलं आहे. कुटून घ्यायचं, पेस्ट नाही ह्याला टाकायची बरं का. ह्याला काय करते, एक 2 मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे छोट्या आकाराचा एक टोमॅटो, अर्धा किलोसाठी आहे बरं का हे साहित्य. आणि एकदम मी ह्याच्यात टाकणार आहे थोडंसं मीठ पहिलं. आणि ह्याला काय करणार, एक मिनिटभर पहिलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, छान असं झालेलं आहे. गॅस करणार आहे थोडासा बारीक. त्यात टाकणार आहे मिरची पावडर, तिखटवाली पण आणि कलरवाली पण आहे. ह्यात टाकणार आहे छोटा अर्धा चमचा चाट मसाला. मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. परत टाकणार आहे थोडंसं मीठ, म्हणजे एकूण टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे. त्यात टाकायचे आता हे बटाटे आणि ह्यांना चांगलं परतून घ्यायचे एक 2 मिनटं. मस्त असं बघा मी फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे कोथिंबीर. आणि आता ह्याला काय करणार आहे, गॅस आहे मीडियम, मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला परतायचे आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला एक सांगते, जरा रेसिपीमध्ये थोडासा आवाज येईल, कारण की आमच्या इथं रस्त्याचं काम चाललेलं आहे. आणि आता हे आपण चांगलं परतून घेऊया एक 2 मिनटं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. खूप चविष्ट ही लागते बरं का बटाट्याची भाजी, एकदम छान अशी लागते. तुम्ही एकदा करून बघा, एकदम चटपटीत अशी काहीतरी वेगळी तुम्ही टिफिनला देऊ शकता कधीतरी पाहुणे रावळं जरी आलं तरी बनवू शकतो, ना ते आपल्याला जेवणासाठी पण बनवू शकतो. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.